विधानसभा निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने ज्यावेळी निवडणूक चालू झाली त्यावेळी लोकांमध्ये जी उमेदवाराबद्दल चर्चा होती आणि ह्या मालवण शहरात काय काय झालं पाहिजे असं लोकांना वाटत होतं, त्यामध्ये 31 डिसेंबरला या मालवण शहरामध्ये महोत्सव व्हावा असं या जनतेची अपेक्षा होती आणि त्या अपेक्षेने जनतेने उमेदवारांना मतदान केलेलं आहे. परंतु आज 26 डिसेंबर आला, परंतु महोत्सवाची काही या ठिकाणी तारीख डिक्लेअर करण्यात आलेली नाही आणि अद्याप महोत्सव मालवणमध्ये होणार की नाही याची पण अनिश्चितता आहे. पण या ठिकाणी जनतेचा भ्रमनिरास झालेला आहे. जनतेला या ठिकाणी महोत्सव न झाल्यामुळे या 31ला या ठिकाणी पर्यटक आपल्याकडे थांबतील की नाही हाही जनतेला प्रश्न पडलेला आहे. म्हणजे ज्या अपेक्षेने जनतेने मतदान केलं ती अपेक्षेमध्ये निवडून आलेले लोकप्रतिनिधी हे अपयशी ठरत आहेत आणि त्यामुळे या मालवण शहराला 31 हा पण थंड आणि पर्यटकांना उत्साहित करणारा दिवस नसेल असं मला या ठिकाणी वाटतं.